साहेब, अजितदादा उपमुख्यमंत्री आहेत, फडणवीस साहेब आहेत, तुम्ही सगळे सत्तेतली मंडळी आहेत, तुम्ही म्हणताय प्रश्न मार्गी लागणारच, परंतु या फेर पाणी वाटपामध्ये जर पठाराचा भाग वगळला, पठाराच्या जनतेला पाणी मिळालं नाही तर तालुक्याचे आमदार म्हणून आपली भूमिका काय असेल?
हे बघा, शासन नक्कीच फेरजल नियोजनामध्ये जेव्हा करेल तेव्हा आणे पठाराचा त्याच्यामध्ये समाविष्ट असणारच. पण शासन काही लोक जर वेगळ्या पद्धतीने फेर जलनियोजनाचं पाणी पळवापळीचं करण्याचा प्रयत्न जर केला तर हा अतुल बेनके जुन्नरचा सपुत्र आहे. हा तुमच्यासाठी कुठल्याही स्तराला जाऊन कोणाबरोबरही संघर्ष करणार, पण अतुल बेनके हा आणे पठाराच्या पाठीमागे भक्कमपणे उभा राहणार म्हणजे राहणार. नमस्कार, मी आज जुन्नर तालुक्याचा लोकप्रतिनिधी या नात्याने आणे पठारावरची जेवढी गावं आहेत त्या सर्व ग्रामस्थांना आव्हान आणि आश्वस्त करण्यासाठी आपल्यासमोर येत आहे. विशेषतः काल परवा मला VIGHNAHAR TIMESच्या माध्यमातून बातमी कळाली की आणे, शिंदेवाडी, नळवणे, पेमदरा आणि त्यांचे सर्व जे वाड्या आहेत त्यांनी कुकडीचं पाणी जोपर्यंत आमच्यावरती आणे पठारावर येत नाही किंवा आम्हाला कुणी लेखी आश्वासन देत नाही किंवा कुठले अधिकारी किंवा जे रा राज्य कारभारामध्ये असलेले लोकप्रतिनिधी असेल, मंत्री असेल, जे तोपर्यंत आम्हाला सांगत नाही तोपर्यंत आम्ही मतदानावर बहिष्कार टाकणार अशी त्यांची भावना आहे. मी त्या लोकांच्या भावनेशी अत्यंत सहमत आहे. त्या लोकांची जी काय भावना आहे त्याची मला पूर्णपणे जाणीव आहे, त्याची मला कल्पना आहे आणि या सगळ्या गोष्टीला लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही सकारात्मक दृष्ट्याच ते हाताळत आहे. मला एक आवर्जून सांगायचं की गेले वर्षभरापासून पाणी आणे पठारावरच्या पाणी पोचवण्याची जी संघर्ष समिती स्थापन झाली त्यांनी गावोगाव बैठका घेतल्या. आण्याच्या एका बैठकीमध्ये मी स्वतः तिथं उपस्थित होतो, त्यांचं म्हणणं मी ऐकून घेतलं. त्यानंतर त्यांनी येडगाव धरणावरती आंदोलन केलं होतं. त्या आंदोलनाला मी असेल, माझ्या समेत आशाताई बुचके, आम्ही त्या आंदोलनकर्ते जे आमच्या तालुक्यातले लोक आहेत त्यांच्याबरोबर चर्चा केली. तेव्हाचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्याशी फोनद्वारे आम्ही संपर्क साधला आणि त्यानंतर चंद्रकांतदादा पाटील यांच्याशी पुण्याच्या सर्किट हाऊस बरोबर समिती, मी आणि आशाताई आम्ही एक तिथं मिटिंग घडून आणली. दादाने सांगितलं आपल्याला काय केलं पाहिजे, तर मी त्यांना सांगितलं होतं की आता कुकडी प्रकल्पाची जी चौथी सुप्रमा होणार आहे, फेर जलनियोजन होणार आहे, त्या फेर जलनियोजनमध्ये आणे पठाराचा समाविष्ट त्याच्यामध्ये झाला पाहिजे आणि म्हणून त्याबद्दलचं सकारात्मक पत्र त्यांनी जलसंपदा मंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे ते दिलं.
त्यानंतर फेर जलनियोजनमध्ये आणे पठाराचा समाविष्ट केला जाईल असं सकारात्मक दृष्टिकोनातून महायुतीच्या सरकारने तसं सांगितलं, तसं आश्वासितही केलं. त्यानंतर अजितदादा उपमुख्यमंत्री झाल्यानंतर अजितदादांना मी रिक्वेस्ट केली आणि त्यानुसार मुंबईच्या मंत्रालयामध्ये तिथे एक बैठकसुद्धा झाली. त्या बैठकीमध्ये आण्याचे बाबू दाते, शिंदेवाडीचे अजित शिंदे, रोहिदास शिंदे हे त्या बैठकीमध्ये उपस्थित होते. संघर्ष समितीमधली बरेचसे कार्यकर्ते आम्ही तिथं बोलू शकलो नाही, कारण ती बैठकीची वेळ आम्हाला आदल्या रात्री कळाली आणि जे जे ऐन वेळेस येऊ शकले असे तिथे आले. अजितदादांच्या मीटिंगमध्ये सविस्तररित्या आणे पठारावर पाणी नेण्यासाठी आपल्याला काय काय करावं लागेल याची चर्चा झाली. त्यामध्ये आणे पठारावर जर पाणी न्यायचं असेल तर सोळा हजार हेक्टर ओलिताखाली क्षेत्र आणावं लागेल असं मोगम पिक्चर किंवा मोगन आकडेवारी इरिगेशनच्या अधिकाऱ्याने तिथे दिली. आणि सोळा हजार हेक्टर जर ओलिताखाली आणायचं असेल आणि फेर जलनियोजनमध्ये जे पाणी उपलब्ध उपलब्ध आपला एक ते सव्वा टी एम सी होणार आहे त्याच्यातून हे भागणार नाही अशी तिथं साधक बाधक चर्चा झाली. पण तिथं आम्ही एक ऑब्जेक्शन घेतलं की सोळा हजार हेक्टर एवढं क्षेत्र नाहीच आहे. सोळा हजार हेक्टर क्षेत्र पूर्ण पठार सह आपल्या शेजारच्या जिल्ह्यातले तालुक्यातले काही भाग त्यांनी त्याच्यामध्ये समाविष्ट केलेला आहे. म्हणून तो क्षेत्र ॲट ॲक्च्युअल आपल्याला जे ओलिताखाली आणायचे त्याचं वर्गवारी करणं, त्याचे कॅल्क्युलेशन करणं हे करायचं ठरलं. त्यामध्ये जिथं खडकच आहे त्या खडकावर पाणी नेऊन चालणार नाही, तो खडकाचा क्षेत्र वगळणे. जे पडीक क्षेत्र असेल म्हणजे जिकडं गायरान असेल, जिकडं डोंगर असेल की जिथं पाण्याची गरज नाही असं क्षेत्र वगळणे. तिथं आत्ता जे जल स्रोत निर्माण केलेले आहेत, पूर्वी तर जे तिथं पाणी वेगवेगळ्या बंदरने अडवले, मी आमदार झाल्यापासून किंवा पांडुरंग पवार साहेब तिथले अनेक वर्ष जिल्हा परिषद सदस्य असल्यामुळे तिथला आम्ही जलसाठा जवळपास दीड पटीने वाढवलेला आहे. आणि म्हणून त्या जलसाठ्यामध्ये जे ओलिताखाली क्षेत्र येत असेल, जे बारमाही ओलिताखाली येत असेल तेवढे क्षेत्र वगळून आपल्याला कुकडी प्रकल्पाचं पाणी वरती नेणे आणि बाकीचं क्षेत्र पाण्याखाली येणं याचं कॅल्क्युलेशन करण्यासाठी आपण आता त्या प्रोसेसमध्ये आहे. मला आणे पठारच्या सर्व लोकांना सांगायचं आहे की फेर जलनियोजनाचं काम चालू आहे.
कुकडी प्रकल्पातला पाणी साठा आत्ता जो उपलब्ध आहे त्याचं वाटप कसं कशा पद्धतीने करायचं आहे हे पहिली सुप्रमा, दुसरी सुप्रमा आणि तिसऱ्या सुप्रमामध्ये ठरलेलं आहे. सध्या कुकडी प्रकल्पात पाणी उपलब्ध नाही, पण ते पाणी उपलब्ध होणार आहे. तर ते कसं उपलब्ध होणार आहे? तर पश्चिमेचं पाणी जे पिंपळगाव जोग्याच्या मागं काळू नदी असेल, माणिकडोहच्या मागच्या बाजूला घाटघरचा परिसर असेल, डिंबे धरणाच्या मागच्या बाजूला भीमाशंकराने तो परिसर असेल, पश्चिमेचं पाणी आपल्या कुकडी प्रकल्पाकडं वळवणे आणि तो वळवल्यानंतर त्याचा जो जलसाठा वाढणार आहे त्याच्या बाबतीत आपल्याला आणे पठारावर पाणी नेणे शक्य होईल. तशीच सारखी परिस्थिती कोपरे मांडवे परिसरातली आहे. फेर जलनियोजन झाल्यानंतर पाणी उपलब्धतेचा दाखला मिळाल्यानंतर ते वाढल्यानंतर कोपरे मांडवेला जवळपास पंचवीस ते तीस एम सी एफ टीचा बंधारा करणे आणि उर्वरित एक टी एम सीचं पाणी आपल्या आणे पठारावर आपल्याला बारमाही शेती करण्यासाठी नेणे हे त्या प्रकल्पामध्ये समाविष्ट करण्याचं काम चालू आहे. फेर जलनियोजन झाल्यानंतर अनेक लोकांनी या कुकडीच्या पाणीच्यावर अधिकार सांगितलेला आहे, पण अजितदादांनी त्या मीटिंगमध्ये स्पष्ट सांगितलेलं आहे की पहिला हक्क हा जुन्नर आंबेगाव तालुक्याचा आहे, धरणं आपल्या तालुक्यात आहेत, त्याग त्या दोन तालुक्यांनी केला आहे, म्हणून हे आणे पठाराचं पाणी कुकडी प्रकल्पातून पुढे जर न्यायचं असेल तर त्याला अजितदादा आणि देवेंद्र फडणवीस साहेबांशिवाय आपल्याला शाश्वतीने कोण पुढे घेऊन जा जाऊ शकत नाही. हे जुन्नर तालुक्याचा एक सजग लोकप्रतिनिधी म्हणून मला तुम्हाला हे निश्चित प्रकारे सांगायचं आहे. म्हणून मी सर्व आंदोलन करते आणि सर्व ग्रामस्थ एक तालुक्याचा लोकप्रतिनिधी म्हणून मी त्यांना विनम्र आव आवाहन करतो की बहिष्कार टाकणं हा उपाय नाही, चर्चेतून मार्ग निघू शकतो, प्रश्न सुटू शकतात. ती चर्चा करण्यासाठी निश्चित प्रकारे मी येईल. आचारसंहिता असल्यामुळं अधिकारी ठोस त्याच्यामध्ये पाऊल उचलू शकणार नाही. आपले उमेदवार असतील शिवाजीदादा आढळराव पाटील याचा उमेदवार म्हणून ते काय तिथं येऊन असं हे करू शकणार नाही, पण मी तालुक्याचा लोकप्रतिनिधी आहे, मी निश्चित प्रकारे तुमच्याबरोबर सहभागी होऊन नेमकी वस्तुस्थिती मी जी सांगितलेली आहे ती वस्तुस्थिती अन्यथा कोणी येऊन आणि काही बोलवण्याचा प्रयत्न करेल असं अजिबात नाही. आजपर्यंत पांडुरंग पवार साहेबांनी तिथं कार्य केलं आहे, वल्लभशेठ बेनके साहेबांनी केलेलं आहे आणि मीही ते करणार आहे. ह्या जुन्नर तालुक्यातल्या सिंचनाच्या प्रकल्पासाठी वल्लभशेठ बेनके साहेबांनी अत्यंत मोठं काम केलं. तिथून पुढचं मोठं काम करण्यासाठी मी हाती घेतलेलं आहे. आपल्याला माहीत असेल की चिलेवाडीच्या पाईपलाईनला एका दमात अजितदादांनी शंभर कोटी रुपये दिले. वडज उपसा सिंचनची मान्यता शेवटच्या टप्प्यात आहे. ही इलेक्शन संपल्यानंतर ते आम्ही ते मान्यता आणणार आहे, पण त्याला ऑलरेडी साडे पस्तीस कोटी रुपये अजितदादांनी दिलेले सुद्धा आहेत.
त्या व्यतिरिक्त बेल्हा प्रादेशिक योजना वल्लभशेठ बेनके साहेबांच्या कालावधीमध्ये चालू झाली, तेव्हा आण्यापर्यंत ते बेल्हा प्रादेशिकचं पाणी आलं होतं. नवीन बेल्हा प्रादेशिकची योजना जेव्हा आम्ही करायला हाती घेतली,
अठ्ठ्या अठ्ठ्याण्णव कोटीची.
हा आता अठ्ठ्याण्णव कोटीची तिथे आहे, पण ती जवळपास एकशे दहा कोटीपर्यंत जाणार आहे. त्याच्यामध्ये मी आणि पांडुरंग पवार साहेबांनी महाविकास आघाडी सरकार असताना त्याच्यामध्ये बारकाईने लक्ष दिले. ही बेल्हा प्रादेशिक योजना दोन फेजमध्ये केलेली आहे आणि दोन फेजमध्ये केल्यामुळे येडगाव धरणातलं शुद्ध केलेलं पाणी थेट आपल्या आणे पठाराच्या गावावर येणार आहे. त्याच्यामध्ये पूर्वी फक्त आणे होत, पण आता त्याच्यामध्ये नळावणे, नवलेवाडी, सुरकुलवाडी, शिंदेवाडी, वरुंडी, भोसलेवाडी, कारेवाडी, पेमदरा आणि आनंदवाडी या प्रत्येक चारही गावात आणि त्याच्या सगळ्या वाड्यांवस्त्यांमध्ये प्रत्येक ठिकाणी पाणी पोहोचवण्याचं काम आपण करतो. त्याचं कामही प्रगतीपथावर आहेत, ते आपण सर्वजण पाहत असाल. म्हणून एक सजग लोकप्रतिनिधी म्हणून मी तुमच्या सर्व या प्रश्नांच्या पाठीशी आहेत. माझी तुम्हाला विनंती आहे की कुठल्याही प्रकारचा बहिष्कार टाकू नका. आत्ता जिथं दुर्गम भाग आहे तिथं आपले टँकर आपण ऑलरेडी चालू केलेत. टँकरच्या डबल खेपा किंवा अजूनही वाढव टँकर आपण वाढवलेले आहेत, ते काही दिवसामध्ये ते वाढव टँकर पण आपल्यापर्यंत येतील. काही जिथं दुष्काळ लेट पडला त्याचे प्रपोजल्स गव्हर्नमेंटकडं, तहसीलदार, बी डी ओ आणि प्रांताकडे गेलेत, त्याची आपल्याला काही परवानगी मिळणार आहे. पण तिथल्या ग्रामस्थांशी चर्चा केल्यानंतर मी स्वतः आणि पांडुरंग पवार साहेबांच्या मदतीने आम्ही आमचा एक खाजगी टँकर उद्यापासून तो चालू करत आहोत, ज्यामध्ये विशेषतः नवलेवाडी आणि सुरकुलवाडीला तिथं पाणी पुरवठा करण्यासाठी साहेबांनी आणि तिथल्या ग्रामस्थांनी मला सांगितल्यामुळं आम्ही उद्या परवापासून तो टँकर चालू करतोय. म्हणून तुमच्या सर्वांच्या पाठीमागं अतुल बेनके हा खंबीरपणे उभा आहे. आता लोकसभेची निवडणूक आहेत, निश्चित प्रकारे प्रश्न सोडवणारे नेते हे महायुतीतलेच आहेत. माननीय अजितदादा पवार साहेब आहेत, माननीय फडणवीस साहेब आहेत, माननीय एकनाथ शिंदे साहेब आहेत आणि आपणही महायुतीच्या कॅन्डिडेटच्या मागं भक्कमपणे उभं राहावं ही आपली नैतिक जबाबदारी आहे, कर्तव्य आहेत. आणि जी जबाबदारी, जी गोष्ट तुम्ही माझ्यावर जी सोपवली आहे त्याच्यात आम्ही कधीही मागं पडलेलो नाही. या चारही गावांमध्ये कोट्यावधीचे विकास कामं केलेले आपण सर्वांनी पाहिलेले आहे, अजूनही आम्हाला ते करायचे आहेत. या गावातला विकास भौतिक किती जरी झाला तो जोपर्यंत आणे पठार आणि परिसरावर चांगलं मुबलक पाणी येत नाही तोपर्यंत शाश्वत विकास झाला नाही हे मानणारा मी आहे आणि ते आम्ही ते करून दाखवणारच. पुन्हा एकदा विनंती आहे की आपण सर्वांनी निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचा जो निर्णय घेतलाय तो आपण सर्वांनी तो मागं घ्यावा, चर्चा करून प्रश्न आपण सोडू आणि चांगल्या दिशेने विकासाच्या मार्गाने, शाश्वतीच्या मार्गाने आपण पुढे जाऊयात. नाही तर अनेक नेते येतात, भावनिक आव्हानं करतात, भाषणं करतात, पण पाच वर्ष मात्र फिरकत सुद्धा नाही.
अशा लोकांच्या मागं थांबण्यात काहीही अर्थ नाही. प्रत्यक्षात जो काम करणार आहे त्याच्या मागं आपण उभं राहिलं पाहिजे. आणे पठारावरचे लोक कायम काम करणाऱ्या माणसाच्या मागे उभेच राहिलेले आहे आणि भविष्यातही राहतील असा माझा विश्वास आहे.
सर, प्रत्यक्षात फेर जल नियोजनाचा विषय मार्गी लागेल कधी आणि पठारावरचं क्षेत्र ओलिताखाली येईल कधी, किती काळ लागेल?
फेर जलनियोजन मी सांगितलं की पश्चिमेकडे जे पाणी वळवायचं आहे त्याला खूप संस्थांच्या परवानग्या लागतात. एक पाणी वाटपाचा किंवा भारतातलं पाणी जे पर्जन्याचं पडतं त्याचं पाणी कसं व्हायला पाहिजे त्याचा एक लवाद आहे आणि त्या लवादाच्या अनुषंगाने एखाद्या खोऱ्यामध्ये किंवा समजा पश्चिम घाट असेल तिथं किती पाऊस पडतो, त्याच्यापैकी किती पाणी अडवलं पाहिजे, किती पाणी वाहिलं पाहिजे, याचा त्यांचा एक कायदा आहे. नुसतंच पाणी अडवून चालणार नाही, पावसातलं पाणी धरणं भरून नद्यांनी पण वाहिलं पाहिजे, त्याच्यामधला तो नियम आहे. आता पश्चिमेचं पाणी जे वाहून समुद्राकडे मिळतंय ते पश्चिमेचं पाणी वळवण्यासाठी आपल्याला MERI, M W R R A, Jalsampatti Bhavan, जलसंपदा हे सगळं प्रक्रियेचा भाग आहे. तो आता आपण प्रपोज केलेला आहे. ह्या प्रपोजलमध्ये तिथल्या तिथल्या तज्ज्ञांकडून ती परवानगी मिळेल आणि ती मिळाल्यानंतर प्रत्यक्षात ते काम चालू होईल आणि ते काम चालू झाल्यानंतर आपल्याला आणे पठारावर पाणी नेईल. याला कालावधी हा निश्चितच वर्ष दीड वर्षाचा हा शंभर टक्के लागणारच आहे. मी फक्त निवडणुकीपुरतं आश्वासन देत नाही, पण त्याला जे शाश्वतीने आपलं पुढं पाऊल टाकायचंय ते आम्ही पाऊल पुढं पुढं टाकतोय. फेर जलनियोजनाचं प्रपोजल महाराष्ट्र सरकारच्या आता विचाराधीन आलेलं आहे. फेर जलनियोजनामध्ये काय काय करायचं आहे त्याचा मसुदा तयार केलेला आहे आणि तो मसुदा किंवा फेर जलनियोजनाची परवानगी भेटल्यानंतर त्या मसुद्यात आणे पठाराचं नाव हे शंभर टक्के असणार एवढं मात्र खात्रीने मी तुम्हाला सांगतो.
सर, पठार भागावरच्या लोकांना जर पाणी मिळालं नाही भविष्य काळामध्ये, शासनाने टोलवा टोलवी केली किंवा काही अडचण निर्माण झाल्या तर तालुक्याचे आमदार म्हणून तुमची भूमिका काय असेल?
कसं आहे, शासनामध्ये आत्ता आम्ही आहे, शासन टोलाटोली करणार नाही. आम्हाला पूर्णपणे विश्वास अजितदादा पवार साहेबांवर आहे. अजितदादांनी एकदा होय सांगितलं का ते नक्कीच होणार. जर होणार नसेल ते तो तोंडावर स्पष्टपणे नाही सांगणारा माणूस आहे. तो सरळ स्वभावाचा सच्चा मानाचा माणूस आहे, राजकारण्यांसारख्या बाकीच्यांसारखा घोळवत बसत नाही. म्हणून मला विश्वास आहे फेर जल नियोजन झाल्यानंतर ते होणारच आणि ते आम्ही करून दाखवणारच.
प्रश्न मार्गी लागला नाही तर तालुक्याचे आमदार म्हणून आपली भूमिका काय असेल?
प्रश्न त्याचा मार्गी लागला नाही तर शासनाला फेर जलनियोजनामधून फेर जलनियोजन तर हे नक्कीच होणार आहे. फेर जलनियोजनमध्ये कुठले प्रकल्प समाविष्ट घ्यायचे त्याचा आमचा अधिकार आणे पठाराचा आहेच आहे.
आणे पठार सोडून जर दुसरं काय करायचं हे करून करायचा जर प्रयत्न केला तर जुन्नर तालुक्याचा आणि तुमचा एक सुपुत्र नात्याने वेळ पडली तर शासनाच्या विरुद्ध बंड पुकारून तो आम्ही आणे पठारला वगळून त्याच्या व्यतिरिक्त फेर जलनियोजन होऊनच देणार नाही, एवढं मात्र मी तो लढा देत राहणार.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.